साठी मतदान सुरू आहे. आता महायुतीच्या आमदारांचं मतदान सुरू आहे आणि आतापर्यंत दोनशे तीन आमदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. भाजप आणि अजित पवारांच्या आमदारांनी मतदान केल्याची माहिती आहे. अद्याप शिंदेच्या आमदारांनी मतदान केलेलं नाहीये. शिवाय शिंदेचे आमदार विधानभवनात पोहोचले आहेत. तसेच उद्धव ठाकरे हे देखील विधानभवनात पोहोचले असून अजून तरी ठाकरे गटाच्या आमदारांनी देखील मतदान केल्याची माहिती नाहीये. विधान परिषदेसाठी आतापर्यंत दोनशे तीन आमदारांचं मतदान झालं आहे. यामध्ये भाजप आणि अजित पवार गटाचे आमदार आहेत. तर आतापर्यंत दोनशे बावीस आमदारांनी मतदान केलं आहे. या संदर्भात अभिषेक मुठाळ आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी. अभिषेक, भाजपच्या आणि अजित पवारांच्या देखील आमदारांनी मतदान केलं. इतर आमदार नेमके कधी मतदान करतायत? रांगा लागल्या आहेत आमदारांच्या, कोण कोण त्या ठिकाणी उपस्थित आहे?
वर्षा, यामध्ये अपडेट आहे. अपडेट अशी आहे की काँग्रेसच्या तीस आमदारांनी देखील मतदान केलं आहे.
हम्म
सोबतच शिंदे गटातील काही आमदार आहेत, ते देखील आता मतदानाला पोहोचत आहेत. एकूण शहाजी बापू पाटील आहेत, त्यांच्याकडनं देखील मतदान केलेलं आहे. त्यांची शस्त्रक्रिया झालेली होती आणि त्यानंतर पहिल्यांदाच ते आपल्याला विधानभवनात दाखल झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं.
हम्म
ते देखील आता मतदान करून पुन्हा आपल्या निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोबतच मुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्र्यांसोबत बच्चू कडू हे देखील आता मतदानासाठी पोहोचल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. भाजपकडनं जर का पाहायचं तर भाजपकडनं भाजपचे आमदार आणि त्यांच्यासोबत असलेले अपक्ष आणि सहकारी असे मिळून शंभर जणांनी मतदान केलेलं आहे. सोबत काँग्रेसचे तीस असेल किंवा मग ठाकरे गट असेल, ठाकरे गटाचे देखील आमदार जे आहेत ते आता आपल्याला पोहोचताना पाहायला मिळत आहेत. शिंदे गटाचे आमदार देखील आता मतदान करतायत. मनसेचे जे एकमेव आमदार आहेत राजू पाटील हे देखील आता मतदानाला पोहोचले आहेत. ते आता भाजप कार्यालयामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्यामुळे एकूणच जे मतदान आहे ती ते जवळपास दोनशे वीसच्या आपल्याला पार गेल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण ठाकरे गटाचे आता आमदार दाखल झालेत, त्यांची बैठक आणि त्यानंतर ते मतदानासाठी ते देखील जाणार आहेत.
निश्चितच अभिषेक, तुम्ही असे जोडलेले राहा, प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
वर्षा.
तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.